एणगाव परिसरात ढाके विद्यालयातर्फे हर घर तिरंगा जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत केंद्र सरकारने तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सर्व लोकांना आपापल्या घरांवर किंवा प्रतिष्ठानांवर तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सरकार स्वातंत्र्य दिन विशेष करण्यासाठी हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यास सुरुवात केलेली आहे. एणगाव येथील जी डी ढाके हायस्कूलमध्येही तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थी मोठ्या उत्साहाने या रॅलीत सहभागी झाले होते. हातात तिरंगा घेऊन विद्यार्थ्यांनी वंदे मातरम, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, भारत माता की जय अशा घोषणा देत यामध्ये सहभागी झाले होते. हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत केंद्र सरकारने तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सर्व लोकांना आपापल्या घरांवर, प्रतिष्ठानांवर तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले आहे. सरकारच्या या मोहिमेला देशभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. विद्यार्थ्यांसोबतच नागरिकही मोठ्या उत्साहाने, आनंदाने यात सहभागी होत आहे. परवा पंधरा ऑगस्टपर्यंत ही मोहीम सुरू राहणार असून एणगाव जी डी हायस्कूलचे मुख्याध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम संभाजी गड्डम यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिक्षक G G Sawade, P S Bonde, N R Rajput, A S Patil, M P Kodi, S V Varade, Sau R K Bhangade, Shri S T Pawara, G A Patil, G U Kinge, Sau N S Varade, Shri M B Bahurupe, Suhas Tadele, Kumari Gayatri S Varade, शिक्षकेतर बांधव श्री निलेश बोंडे, हेमंत पाटील, अशोक ताडे, सुरेश सिरसाट, रितेश पाटील, श्रीमती योगिता पाटील या सर्वांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी सहकार्य करून परिश्रम घेतले.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने.
प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.